नमस्कार सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला गावरान पद्धतीचं भरलेलं वांगं करून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी इथे काटेरी वांगी घेतली आहेत पाच ते सहा, चिरलेला बारीक कांदा, थोडंसं ओलं खोबरं, भाजलेले शेंगदाणे, कांदा लसूण मसाला, आपला घरगुती थोडासा मसाला, दोन चार लसणाच्या पाकळ्या, धणे पावडर आणि मीठ. आता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे घेतलेत, त्याच्यामध्ये चार पाच लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि थोडंसं ओलं खोबरं, तुम्ही सुकं खोबरं वापरलं तरीसुद्धा चालेल, चवीपुरतं मीठ आणि हे सगळं आता आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे मी आता एक प्लेट घेतली आहे, त्याच्यामध्ये आपण जे शेंगदाणा लसूण खोबऱ्याचं जे वाटण केलं होतं ना सुकं, ते इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता त्याच्यामध्ये आपल्याला सगळे चवीपुरते स्पायसेस टाकायचे आहेत. तुम्हाला जे कोणते स्पायसेस आवडतात ते टाकू शकता, पण मी इथे डिटेलमध्ये सांगते मी कोणते वापरले ते. तुम्ही अशा पद्धतीने वांगं नक्की करून बघा. एका प्लेटमध्ये काढून झाल्यानंतर इथे मी बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, थोडीशी धणे पावडर घेतली आहे. आता त्याच्यामध्ये आपला घरगुती मसाला, आमचा हा घरी बनवलेला मसाला आहे, खूप छान टेस्ट आहे त्याला पण. इथे चवीपुरतं मीठ आणि अंबारीचा कांदा लसूण मसाला ही मेन थिंग आहे. जर तुम्हाला झणझणीत भरलेलं वांगं खायचं आहे गावरान पद्धतीचं तर हा मसाला मॅन्डेटरी आहे, ह्याने खूप जास्त छान टेस्ट येते. आणि आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं तेल वापरलं तरी चालेल, मी इथे नाही वापरते, मी इथे ड्राय मसालाच सगळा मिक्स करून घेते. आम्ही कोकणातले असल्यामुळे आमच्या इथे मोस्टली शेंगदाण्याचा कूट घालून अशी भरलेली वांगी करत नाही, पण मी कॉलेजला साताऱ्याला होते ना, तिकडे अशी भरलेली वांगी झणझणीत शेंगदाण्याचा कूट घालून खूप सुंदर लागायची. मला इथल्यापेक्षा तिकडलीच ही भरलेली वांग्याची रेसिपी खूप आवडते. माझ्या रूममेटच्या आईची रेसिपी आहे ही, साक्षीच्या आईची खूप छान रेसिपी आहे आणि खरंच खूप मस्त होता ती भरलेली वांगी. आता मी इथे सगळं एक एक करून ही वांगी भरून घेतली, हा मसाला भरून. तुमच्या इथली भरलेल्या वांग्याची रेसिपी थोडी काही वेगळी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. नेक्स्ट टाईम मी ती रेसिपी नक्की ट्राय करेन आणि ही रेसिपी पण तुम्ही नक्की ट्राय करून बघा, म्हणजे खरंच खूप छान होतं. आता ह्याच्यामध्ये मी एक बटाटा असा उभा चिरून घेतला आहे, छान लागतं वांग्यामध्ये बटाटा, त्याच्यामुळे. आता इथे मी एक कढई तापत ठेवते. इथे मी गॅस चालू करून घेतला आहे. आता त्याच्यावर आता आपल्याला एक कढई ठेवायची आहे. कढई थोडीशी तापली की त्याच्यामध्ये दोन पळी तेल टाका. तुम्ही इथे कोणतंही तेल वापरू शकता, शेंगदाण्याचं तेल टाकलं तरीसुद्धा चालेल, त्याने पण शेंगदाण्याच्या तेलाने सुद्धा वांगी खूप छान होतात. पण मी ते आमच्या इथे जेमिनीचं जे तेल वापरतात रोज घरात तेच अवेलेबल होतं, त्याच्यामुळे मी तेच वापरले. आता इथे कढईमध्ये तेल तापून झालं ना की त्याच्यामध्ये आता मी थोडंसं जिरं टाकते आहे, फोडणी द्यायची आहे. आणि जिरं छान तडतडलं ना की त्याच्यामध्ये आता आपल्याला एक एक करून ही सगळी वांगी टाकायची आहेत. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे, तेलामध्येच वाफेवर ही वांगी खूप छान शिजतात आणि खूप जास्त छान लागतात.
एक एक करून ही वांगी तेलामध्ये छान सोडून झाली ना की त्याच्यामध्ये जो बारीक चिरलेला म्हणजे उभा चिरलेला बटाटा होता तो मी ह्याच्यामध्ये टाकून घेतला आहे. आणि जो उरलेला मसाला होता आपला, जो आपण केला होता शेंगदाणे कांदा वगैरे वापरून, तो आता ह्याच्यामध्ये मी टाकला आहे. आणि आता ह्याच्यावर आपल्याला एक वाफ काढण्यासाठी एक वरती हे सगळं मिक्स करून घ्या आधी. त्याच्यानंतर आता मी एक झाकण ठेवते आहे. वाफ काढण्यासाठी जे आता मी ताट ठेवलं ना त्याच्यामध्ये मी एक पेला पाणी ओतले आणि ह्या ताटातल्या पाण्याला जेव्हा उकळ येईल त्याच्यानंतर आपल्याला हे ताट उघडून बघायचं आहे की आपली वांगी शिजलीत का छान. म्हणजे हे आता सगळं एक वाफ आल्यानंतर हे सगळं एकदा मिक्स करून घ्या आणि नंतर थोडा वेळ लो गॅसवर परत एकदा पाच मिनटासाठी झाकण ठेवा, म्हणजे वांगं आणि बटाट खूप छान शिजतं. तुम्ही इथे बघू शकता गावरान पद्धतीचं झणझणीत वांगं कसं दिसतंय, एक नंबर. चवीला तर छान लागतंच आहे. आणि जर तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपी बघायच्या असतील तर Payal Vartak या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इंस्टाग्रामला it's Payal life या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. बाय.